नमस्कार मित्रांनो, आता ह्यो हिरवा हिरवा चुरा बघितल्यावर तुम्हाला वाटलं असेल ही आता काय घेऊन आली भरडा, आम्ही काही जनावर आहे तर असला भरडा आणलाय. तर तसं काय नाही बरं का, तुमच्यासारखे असे लई मित्र आहेत ज्यांना साधं सोपं शुद्ध बोलायला अजिबात आवडत नाही. म्हणून म्हटलं त्या क्रिएटर लोकांसारखं काहीतरी नवीन करून बघूया. तुम्हाला आवडलं तर कमेंटमध्ये नक्की सांगाय बरं का. म्हणजे प्रयत्न करतोय रे, काय कसं बोलायचं ते. कोण आहे कोल्हापूरचं, कोण आहे सांगलीचं, कोण आहे बीडचं, कोण आहे पालघरचं, कोण कुठलं कोण कुठलं. आता सगळ्यांच्या भाषा कशा वेगळ्या, आपल्याला काय सगळ्या भाषा येत आहेत का? मग ही क्रिएटरची आपली कॉपी करायची, सरमिसळ सगळं काय जमल तसं बोलायचं. तर ह्यो काय भरडा बिरडा नाही बरं का हो. आपली जी हिरवी हरभऱ्याची भाजी असते, हरभऱ्याची म्हणजे पानाची की हो, ती पानं पानं ओली ओली ज्याचं आपण घोळाण्याची भाजी बनवतो बघा, तीच भाजी खूप झाली, कटाळा आला की उन्हाळ्यात वाळवून ठेवायची असते. मग ती अशी वाळलेली भाजी असा पाऊस लागला, पावसाची रिप रिप सुरू झाली की मग काढायची आणि अशी खमंग दोन तीन प्रकारच्या चटण्या घालून गरगटून घ्यायची आणि द्यायची की हो खायला. लोक बघा भाकरीबरोबर जरा तुकडा बी तुम्हाला दाखवायचे नाहीत. म्हणजे तुम्ही बनवलेली भाजी तुमच्याच वाटणीला येईल का नाही ह्याची काही गॅरंटी नाही बरं का. म्हणून पहिलीच वाटीत तुम्हाला बाजूला काढून ठेवा. आता ही भाजी बनवायची कशी बघा. आता जी भाजी असते जी आपण वाळवून ठेवलेली असत्या ती जरा निवडून घ्यायची बरं का, कारण काही दिवसांनी काय होतं त्याच्यात आळं किडं जाळं काय बी होऊ शकतंय. तर पहिली चेक करायची, चांगली असली तरच वापरा बरं का. नंतर नंतर कसं होतंय त्याची चव बी कमी होत्या आणि त्याचा कलर बी उडतोय आणि त्याचा आंबटपणा बी जातोय. तर चांगली असली तरच करायला घ्या बरं का, नाहीतर त्या भाजीला आंबटपणा सोडला तर दुसरं काय सुद्धा चव नसते. पण जर योग्य प्रकारे केली तर काय तिला तोड नाही बरं का. मग ती भाजीत काय करायचं, एकतर बेसनचं पीठ घा मिसळा किंवा मग ते आपलं ज्वारीचं भाकरीचं पीठ असते ना, ती थोडंसं मिक्स करून घ्या. आता का मिक्स करायचं बघा, माझी भाषा आता गडबडायला लागली पण तुम्ही जरा सांभाळूनच घ्या. ती का मिक्स करायचं, कारण जरा अशी घट्टसर झाली पाहिजे, नाहीतर काय होतं की मिळून येत नाही हो भाजी. म्हणून आधीच मी पीठ मिसळते, काही लोकं वरनं मी टाकते ती, आता आपण आधीच मिसळले. तर काय लय काय लोड घ्यायचा नाही या भाजीचा. जिरं जिरं आणि काय आपली ते लसूण आणि मिरची अशी कुटून घ्यायची आणि शेंगदाणा आवडत असलं तर ती बी कुटून घ्या आणि थोडीसं लाल तिखट, हळद आणि मीठ. हळद नाही टाकत पण मी आपली टाकली, मला आवडते म्हणून. तुम्हाला आवडत नसली तर नका टाकू, तिनं काय लय फरक पडत नाही. तर तेल टाकायचं, त्यात आपण केलेलं वाटण टाकायचं, हर लाल तिखट टाकायचं आणि मीठ तेवढं बराबर टाका बरं का. म्हणजे तुम्ही किती पातळ बनवताय का आपलं घट्टच बनवून एकटेच खाताय त्याच्यावर आहे तुमचं शेवटी. तर त्याच्यानुसार तुम्ही चटणी मीठ टाकत राहा आणि ती टाकलायचं आणि चांगलं असं भाजून घ्यायचं ती सगळं. आणि त्याच्यात मग थोडं किती घट्ट करायचं आहे किती पातळ करायचं आहे तुम्हाला त्याच्या अंदाजानं तुम्ही बघा पाणी टाका. आणि ते पाणी टाकल्यावर काय करायचं आहे, आपली भाजी वरणं अशी हळू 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 असं खेळत बसायचं.
आणि खेळत बसताना नुसतं खेळत बसू नका बरं का, उलताण्यानं नाहीतर काय गरगटायचा दुसरा काय प्रकार तुम्हाला माहीत असला तर त्यानं तर ती गरगुटून घ्यायची नीट. त्या भाजीचं सगळं बघा त्यातच आहे. आणि गरम गरम भाकरी करायची आणि द्यायचा भरडा खायला. झाली की.